नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला Pik vima मिळाला नसेल तर आता येणाऱ्या सोमवारपासून सर्व शेतकरी बांधवांना, ज्या शेतकऱ्यांना Pik vima मिळाला नाही तर अशा जे काही जिल्ह्यांमध्ये Pik vima वाटप सुरू होणार आहे, तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी. तर येत्या सोमवारला सर्व शेतकरी बांधवांच्या ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशा बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती इथं जमा होणार आहे. जसे की नमो आणि पी एम किसानचा हप्ता जे की तुमच्या बँक पासबुकला लिंक आहे तशामध्ये जात आहे. त्याचप्रमाणे याचे जे काही पीक विम्याचे पैसेसुद्धा आता त्याच प्रकारे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर त्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर असे जे काही जिल्ह्यांचे नावे इथं आलेले आहेत तर अशा जिल्ह्यांमध्ये जे काही सर्वाधिक क्षेत्र बाधित झालेले शेतकरी आहेत तर अशा जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे काही तुम्ही जर ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेलं असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये Pik vima जे आहे वाटप जे सुरू होणार आहे. त्यानंतर अवकाळी नुकसान भरपाई, अतिवृष्टी भरपाई याची के वाय सीसुद्धा सुरू झालेली आहेत. तर त्याची के वाय सी केल्यानंतर एका दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जे काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ती इथं जमा होणे सुरू होईल. त्याचप्रमाणे बरेच शेत जिल्ह्यांमध्ये Pik vima वाटप सुरू झालेलं आहे व बरेच जिल्ह्यांमध्ये अधिकही Pik vima मिळालेला नाही व कोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळाला नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे नमो आणि पी एम किसानचा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे, त्याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर नमो आणि पी एम किसानचा जर हप्ता तुम्हाला मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा न्यू रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, त्यानंतर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.